आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. माणगावमध्ये वीज पुरवठ्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांचा एमएसईबी कार्यालयावर मोर्चा, मंगळवारी बैठक. हातकणंगले तालुक्यातील माणगाव येथील शेतकऱ्यांनी शेतीसाठी पुरेशा व अखंडित वीज पुरवठ्याची मागणी करत आज माणगाव एमएसईबी कार्यालयावर जोरदार मोर्चा काढला. मागील अनेक दिवसांपासून शेतीसाठी अपुरा वीज पुरवठा होत असल्याने शेतकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर आज गावातील सर्व शेतकरी एकत्र येत प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांनी विजेअभावी शेती पाण्याअभावी धोक्यात आल्याचे सांगितले. यानंतर सहाय्यक अभियंता संतोष कोरे यांच्याशी दूरध्वनीद्वारे चर्चा करण्यात आली. तसेच स्थानिक वीज ऑपरेटर महेश पांडुरंग चव्हाण यांनी शेतकऱ्यांना चर्चा करत आज बंद असलेली वीज दुसऱ्या दिवशी वाढवून देण्याचे आश्वासन दिले. तसेच पुढे वीज पुरवठा सुरळीत ठेवण्याचे आश्वासनही देण्यात आले. या सकारात्मक चर्चेनंतर शेतकऱ्यांनी आंदोलन स्थगित केले. यावेळी माणगाव ग्रामपंचायत सदस्य अभिजित घोरपडे, दिलीप महाजन, नेमिनाथ मगदुम, तंटामुक्ती अध्यक्ष सुनील म्हात्रे, मायाप्पा रुपणे, अंकुश चव्हाण, उमेश जोग, सुधीर सांगले, कबीर म्हालदार, अमोल कबाडे, शांतीनाथ देमान्ना, दादा वडर, निसार मुल्ला, शांतीनाथ पाटील आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या चर्चेच्या पुढील टप्प्यात मंगळवारी माणगावमध्ये शेतकरी व एमएसईबी अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक घेण्यात येणार आहे.
टेक्निकल काय तुम्ही आम्हाला सांगू नका. जेवढं घालवलं तेवढं द्या, विषय संपला.
जेवढं गेले तेवढं
आम्हाला आठ तास लाईट पाहिजे एवढी आमची माफक अपेक्षा आहे. आम्हाला तुमच्याकडून बाकीच काय देणं घेणं नाही.
जेवढे तुमच्या शेड्यूल मध्ये आहे तेवढंच द्या आम्हाला, एक मिनिट जास्त देऊ नका.
नऊ ते पाच तर
आहे, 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 मान्य.
पाचच्या पुढे पाचच्या पुढे सहा पर्यंत एक तास वाढवून
ठीक आहे, उद्या सकाळी द्या की, उद्या सकाळी
अहो, सहापर्यंत दोन तास घालवणार आणि एक तास वाढवून देण्याचा पॉईंट आहे काय?
तीन तास लाईट घालवणार आणि एक तास वाढवून देणार आहे. कुठलं काही नाही म्हणायचं.
सहा पर्यंत गेले नाही, सहा पुढे पूर्ण इंडस्ट्री.
उद्या वाढून उद्या
इंडस्ट्री बंद ठेवायला सांगा की आठ वाजेपर्यंत.
उद्या सकाळी दिलेत की पाचला.
पाचला द्या शेतकरी.
तुमच्या हातनं होतंय काय?
आमच्या
मग एमएसईबी ऑफिसला फोन करा की तुमच्या. तुमच्या वरिष्ठांना फोन करा की.
हो, एक वाहून आल्या. हो, ऐका जरा. साहेब, एक मिनिट, मी एक तेहतीस किलोचा टाटा.
महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या गलथान कारभाराचा निषेध म्हणून आज आम्ही माणगाव गावचे उपसरपंच श्री उमेश जोग, ग्रामपंचायत सदस्य अभिजित घोरपडे, तंटामुक्त अध्यक्ष सुनील मन्नेसाहेब, त्यानंतर शेतकरी संघटनेचे अध्यक्ष अंकुश चव्हाण, अ, पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक श्रीयुक्त दिलीप महाजन साहेब व शंभर एक शेतकरी आम्ही आज वितरण कंपनीच्या दारामध्ये वीज पुरवठा बंद केल्यासंदर्भात भेट दिली असता या ठिकाणी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे शाखा अभियंता व उपकार्यकारी अभियंता यांनी उपकार्यकारी अभियंता चौली साहेब यांनी शेतकऱ्यांना उडवाउडवीची उत्तरे दिली. ज्यावेळी शेतर शेतकऱ्यांचा उद्रेक झाला त्यावेळी संबंधित अधिकारी यांनी आम्हाला आज जी लाईट गेल्या तेवढी लाईट आम्ही लाईट पाच वाजल्यानंतर सहा वाजेपर्यंत व शिल्लक राहिलेली वीज उद्या लाईट येण्याच्या पूर्वी म्हणजेच नऊ ते पाचच्या पूर्वी किंवा उद्या जर दोन दिवशी लाईट वाढवून दिली नाही तर आम्ही परत यांचा निषेध करू. आणि या संदर्भात मंगळवारी अकरा वाजता सर्व शेतकरी व वितरण कंपनीचे अधिकारी यांची मीटिंग आयोजित केलेली आहे. या मीटिंगमध्ये आम्ही सर्व शेतकरी आमची जे जी गाऱ्हाणे आहेत ती वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यासमोर मांडणार आहोत. सगळ्यात निषेधार्थ गोष्ट म्हणजे ही वितरण कंपनीचे ग्राम माणगाव हद्दीचे जे कर्मचारी आहेत हे प्रशांत कोळी, पुजारी, गोपी आणि वाजंत्री ही कुठल्याही शेतकऱ्याचे फोन उचलत नाहीत. त्याचप्रमाणे जर सकाळी एजीची लाईट नऊ वाजता आली तर अकरा वाजेपर्यंत हे वितरण कंपनीच्या कार्यालयामध्ये हजर नसतात. त्यामुळे शेतकऱ्याची फार मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. तरी वरिष्ठांनी याची दाद घेऊन शेतकऱ्यांना योग्य ते न्याय मिळावी, अन्यथा आम्हाला वरिष्ठ कार्यालयाकडे अथवा जे वीज कंप संबंधित मंत्री आहेत त्यांच्याकडे आम्हाला दाद मागावी लागेल.
लाईन ओव्हरलोड झाल्यामुळं अ, माणगाव माणगाव एजी बंद ठेवण्यात आला होता. तसेच तो जेवढा वेळ बंद होईल अ, तेवढं संध्याकाळी सहापर्यंत देण्यात येईल आणि सहा नंतर पीक लोड जे असल्यामुळे सहाच्या पुढे कधी थ्री फेज देता येत नाही वाढवून. त्यामुळं उद्या सकाळी आमचे अ, शाखा अधिकारी श्री कोरे साहेब यांच्या सूचनेनुसार उद्या सकाळी अ, जेवढा वेळ बंद होईल म्हणजे नऊ ते पाच थ्री फेज टायमिंग असते, त्याच्या अगोदर थ्री फेज लोड चालू करण्यात येईल.
जेवढा वेळ कमी झाला तेवढा
हां
कमी झालेला
आजचा आज जेवढं खाडे झाले तेवढं.
हां जेवढा वेळ ब्रेकडाऊन जो झालेला आहे तो हां तेवढा वाढवून.
जेवढा डिफरन्स आहे तेवढा वाढवून देण्यात येईल.
S M Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.